मोफत टॅबलेट योजना. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी खूप आनंददायक आणि महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर तुम्हाला एका खास योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही योजना आहे महाराष्ट्र शासनाची महाज्योती योजना. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट, सहा जी बी इंटरनेट डाटा दिला जाणार आहे. शिवाय तुम्हाला नीट, जेई, सी ई टी, कॅट यासारख्या महत्त्वाच्या परीक्षा देण्यासाठी ऑनलाईन मोफत प्रशिक्षणसुद्धा मिळणार आहे. आता ही महाज्योती योजना काय आहे या संदर्भात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. महाज्योती योजना ही महाराष्ट्र शासनाकडून सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा उद्देश महाराष्ट्रातील मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे आहे. यामध्ये मुख्यतः अशा विद्यार्थ्यांना टॅबलेट, इंटरनेट आणि ऑनलाईन कोचिंग देण्यावर भर दिला जातो ज्यांना महत्त्वाच्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी तयारी करायची आहे. या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना टॅबलेटसह सहा जी बी डेटा मोफत दिला जातो. या डेटाचा उपयोग विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण, व्हिडिओ कोचिंग, अभ्यास सामग्री पाहण्यासाठी करू शकतात. यामुळे त्यांना जास्त खर्च न करता घर बसल्या अभ्यास करता येईल. या योजनेचा फायदा घेण्यासाठी पात्रता आणि अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत आणि पात्रता आहेत त्या खालीलप्रमाणे. एक, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, विद्यार्थी इतर मागासवर्गीय ओबीसी, विमुक्त जाती व्हीजे, भटक्या जमाती एन टी आणि विशेष मागास प्रवर्गातील म्हणजेच एस बी सी असावा. तीन, त्याच्या पालकाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा अधिक नसावं. चार, विद्यार्थी यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी उत्तीर्ण केलेला असावा. दहावीच्या परीक्षेत त्याला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साठ टक्के आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना सत्तर टक्के गुण असणं आवश्यक आहे आणि त्याचा विज्ञान शाखेत प्रवेश त्याने केलेला असावा. ही सर्व अटी पूर्ण करणारे विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, त्यांना टॅब मिळू शकतो. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र. अर्ज भरण्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे तयार करावी लागतील. हे कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन अर्जात जोडावी लागतात. ही कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. एक, आधार कार्ड दोन्ही बाजूने स्कॅन केलेले असणं आवश्यक आहे. दुसरं, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी दाखला. तीन, जात प्रमाणपत्र ओबीसी असेल तर ओबीसीचे, एन टी, एस बी सी याप्रमाणे.
पुढचं महत्त्वाचं, नॉन क्रिमिलेयर उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं, दहावीची मार्कशीट किंवा पासचे प्रमाणपत्र आणि अकरावीत विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचे दाखले. ही कागदपत्रे व्यवस्थित तयार करून तुमचा अर्ज तुम्हाला भरता येईल. अर्ज भरण्याची शेवटची तारीख एकतीस मे दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे अर्जासाठी वेळ वाया न घालवता लवकरात लवकर अर्ज करणं अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला मोफत टॅब, इंटरनेट आणि ऑनलाईन प्रशिक्षण मिळेल. महाज्योती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नीट, जेई, सीईटी, कॅट या महत्त्वाच्या परीक्षा देण्यासाठी ऑनलाईन मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे प्रशिक्षण दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी असेल. तुम्हाला घरबसल्या ऑनलाईन शिकवले जाईल आणि त्यामुळे तुम्हाला कोचिंगसाठी जास्त खर्च करावा लागणार नाही. महाज्योती योजना कशा प्रकारे आपल्याला फायदा देते? विद्यार्थ्यांना टॅबलेट मिळाल्यामुळे त्यांना इंटरनेटवर सहज अभ्यास करता येईल. सहा जी बी डेटा मोफत मिळाल्यामुळे मोबाईलवर किंवा टॅबवर कोचिंग किंवा व्हिडिओज पाहून तयारी करता येईल. विविध महत्त्वाच्या परीक्षा नीट, जेई, सीईटी, कॅट यासाठी खास ऑनलाईन कोचिंग मोफत मिळणार आहे. आर्थिक अडचणी असलेले विद्यार्थी या योजनेतून खूप मोठा फायदा घेऊ शकतात. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय लावणे सोपे जाणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या महाज्योती योजनेचा लाभ घेणं आवश्यक आहे. यासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा महाज्योती संस्थेच्या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला फॉर्म भरावा लागणार आहे. अर्जात तुमची सर्व माहिती, कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे योग्य रीतीने अपलोड करावी लागणार आहेत. अर्ज भरताना काही महत्त्वाच्या सूचना आहेत. अर्ज करताना माहिती काळजीपूर्वक भरा. चुकीची माहिती भरल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. जर तुम्हाला अर्ज कसा भरायचा याबद्दल अडचण येत असेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर किंवा नजीकच्या शाळा कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये मदत घेऊ शकता. सर्व कागदपत्रे वेळेत तयार ठेवा. ही योजना मुख्यतः मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यामुळे उत्पन्नाच्या अटीचे पालन करणे गरजेचे आहे. महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या A U S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.